विवाह वर्स मॉडेल एक परिणय पथचं उद्घाटन भारतीय जैन संघटनेचे राज्याध्यक्ष केतन शहा यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आलं.
छत्रपती संभाजीनगर येथील BJSचा नवा जीवनसाथीदार निवड कार्यक्रम पंचतारांकित हॉटेल हयात प्लेस इथं विवाह वर्स मॉडेल एक परिणय पथचं उद्घाटन भारतीय जैन संघटनेचे राज्य अध्यक्ष केतन शहा यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. या कार्यक्रमात 500पेक्षा अधिक बायोडेटांमधून निवडलेल्या 44 जैन तरुण तरुणींनी सहभाग घेतला. या अंतर्गत तरुणांना जीवनसाथी कसा निवडावा आणि नाती कशी जपावीत याचं मार्गदर्शन प्रात्यक्षिक सत्रांद्वारे करण्यात आलं. BJSचे संस्थापक शांतीलाल मुथा यांच्या मार्गदर्शनाखाली BJSच्या मॅनेजिंग डायरेक्टर कोमल जैन, अनिल रांका, केतन शहा, ॲडव्होकेट गौतम संचेती, डॉक्टर प्रवीण पारेख, पारस चोरडिया, किशोर ललवाणी, पारस बागरेचा, राजेंद्र पगारिया, दर्शना लुणावत, संजय लोढा, वनिता छाजेड, रवी खिवनसरा, अनिल संचेती, फुलचंद जैन, राजेंद्र सेठिया यांचं या कार्यक्रमासाठी सहकार्य लाभलं.